आज साधू संतांचं दर्शन घडणार होतं, साधू संतांच्या मुखातून अमृतवचन ऐकायला भेटणार होतं. याच्यासाठी उत्सुकतेने आम्ही सर्व संतांच्या दर्शनासाठी निघालो. आतापर्यंत ऐकलं होतं की कपड्याला रंग असतात, नवे नवे आकाशसुद्धा रंग बदलतो, निसर्ग रंग बदलतो, परंतु आज आमच्या माळावरचा रस्ता असाच काही रंग बदलणारा दिसला होता. हो, वेगवेगळे रंग बदलत होता, कधी खडी, कधी डांबर, तर कधी असं काही तसं. पुढं जात असताना कायगावचा डांबरी रस्ता दिसला, पण त्याच्या अगोदर हे रस्ता आम्हाला हे तळं पार करणं होतं. आणि पुढं आम्ही जात असताना आपला हिंदुस्थानामध्ये, आपल्याला हिंदुस्थान असल्याकारणाने आपल्या देवी देवतांचे तर बरेचसे मंदिरं होते, परंतु पुढं गेल्याच्या नंतर हे काही असं पाहायला भेटलं की आपले हिंदूंचे वावर असताना, आपल्या हिंदूंची जमीन असताना, पूजा हिंदू करत असताना हे असे हिरवे झेंडे का लावतात बांधावर, हा एक मनाला प्रश्न पडतो की बाबा तुमची भावना आहे देवा देवीबद्दल, पण असे कोणते लावतात तुम्ही, म्हणून थोडं मनाला वाईट वाटलं. पुढे गेल्याच्या नंतर बाबांच्या आश्रमाच्या भगवान शंकराची जी मूर्ती आहे, भगवान शंकराची जी स्वरूप त्यांनी तिथं बनवलं ते लांबूनच झळकत होतं, अतिशय सुंदर प्रकारे ते दिसत होतं. आणि मध्ये गेल्याच्या नंतर तर संत महात्म्यांची तर अमृतवचन सत सत्संग चालू होता. आणि सगळं झाल्याच्या नंतर संत महात्म्यांच्या पंक्तीला बसण्याचा योग आला. हो, संतांच्या ज्यांच्या मुखातून अमृतवचन श्रवण केलं की जे युगायुगामध्ये जे संत भेटत नाही, आम्ही नशीबवान की आज संत आम्हाला भेटले. सगळं
ते विनामूल्य सेवा भस्मांकित तनुकंदनाची, भस्मांकित तनुकंदनाची कफनी मिळवितुवा जनार्दन कफनी मिळवितुवा. आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिची, जय जय आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिची. लीन प्रभाकर कर जोडितसे सद्गुरु नत चरणी, लीन प्रभाकर कर जोडितसे सद्गुरु नत चरणी. स्वामी जनार्दन मौनगिरी मुनी, स्वामी जनार्दन मौनगिरी मुनी. दैवत.
सगळ्या संतांचं दर्शन घेतलं आणि ओम नमो नारायण केला आणि सर्वांचा निरोप घेऊन आपापल्या कामाला आलो. रामकृष्ण हरी.